सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस हिंदू कार्यकर्त्यांनी योगदान दिलेले आहे या संदर्भात न्यायालयात प्रकरण आहे त्यामुळे मी अधिक काही बोलू शकत नाही मंगळवार पर्यंत पोलीस कोठडी आहे या केस मध्ये हस्तक्षेप करणार नाही हे सगळं स्पष्ट झाल्यानंतर मी बोलणार आहे मी असं म्हटलं की तुमच्यावर आरोप केले की तुम्ही यांचा बळी दिला घ्या मला हा राजकारण करण्याची ही वेळ नाही राजकीय उत्तर देण्यासाठी मी काय बांधील नाही जे बोलायचं आहे मी ह्या सगळ्या गोष्टीचा आता मंगळवारीपर्यंत ह्या लोकांना पी सी दिलेली आहे कोर्टामध्ये केस चालू आहे कोर्टाच्या केसामध्ये केसमध्ये काही हे होईल ह्या पद्धतीचं कुठलंही वक्तव्य मी करणार नाही एकदा हे सगळं स्पष्ट झाल्यानंतर हां एकदा आमची मुलं जे काही चेतन आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांनी हिंदुत्वासाठी आणि जोडामारच्या भविष्यासाठी जो काही एकंदरीत योगदान दिलेलं आहे या बा सगळ्या बाबतीमध्ये जेव्हा एकदा चित्र स्पष्ट होईल तेव्हा मी तुम्हाला आज विश्वास देतो मी एक वेगळी पत्रकार परिषद घेऊन सगळ्यातच सगळं सत्य सांगण्याचं काम मी करणार तेव्हा सगळ्यांच्या आरोपाचं उत्तर देणार माझ्याकडे पण भरपूर माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे सगळ्या गोष्टी बाहेर सांगण्याच्या सारख्या आहेत जेणेकरून आज जी घटना घडली भविष्यामध्ये कधीच दोडामार्ग काय माझ्या सिंधुदुर्गामध्ये होता कामा नाही एवढी काळजी निश्चित पद्धतीने माझ्या माध्यमातून घेतली जाईल एवढा विश्वास आपल्या माध्यमातून जनतेला देतो आणखी एक प्रश्न आहे ह्याच घटनेच्या पार्श्वभूमीवरती बाहेर गेटच्या बाहेर म्हणजे मुख्यालयाच्या बाहेर जी नाकाबंदी केलेली आहे त्यावेळी सर्वसामान्यांचे मुख्यालयात येतात त्यांना त्यांची परवड होते बद्दल आता एसपी आणि ऍडिशनल एसपी मॅडमशी माझं असं बोलणं झालेलं आहे काही आता ह्या पुढे होणार नाही हे कोण अतिरेकी नाही बरोबर सगळं नॉर्मल आमच्या मध्ये केलं जाईल काही प्रिकॉशनरी गोष्टी म्हणून डिपार्टमेंटनी काही गोष्टी केलेल्या त्या संबंधित आमची चर्चा झालेली आहे त्या दिवशी आईजी जी संजय दराडे पण इथे येऊन गेले त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आता मध्ये असे कुठलेही उगाच्या नाकाबंदी उगाचं वातावरण तंग असं आहे असं काही होणार नाही या बाबतीमध्ये आमची चर्चा झालेली आहे साहेब आपण परवाच बोललेलो की चांगला वकील आपल्या तर्फे देण्यात याबद्दल आपण काय सांगा मंगळवारी जा ना कोर्टामध्ये किती चांगला आहे बघ आणि बातमी छाप निसर्गरम्य समुद्र किनारे वळणा रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनोमुरात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवघड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत